आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहरातील काठे गल्ली येथे असलेली अनाधिकृत दर्गा हटविण्याच्या मंगळवारी मध्यरात्रीनंतर सुरू झालेल्या कारवाईला विरोध दर्शवित जमावाने पोलिसांवर जोरदार दगडफेक केली. या हल्ल्यात दोन सहाय्यक पोलीस आयुक्त, तीन निरीक्षकांसह 21 अधिकारी कर्मचारी जखमी झाले. पोलिसांच्या तीन वाहनांचेही मोठे नुकसान झाले. पोलिसांनी अश्रुधाराच्या नळकांड्या फोडून त्यास उत्तर दिले. जमावाला पांगवून परिस्थिती नियंत्रणात आणली. या घटनेनंतर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी तातडीने रुग्णालयात भेट देत पोलीस कर्मचाऱ्यांची विचारपूस केली. माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले की रात्री घडलेल्या या दंगल प्रकरणी पोलीस दलाने अतिशय तत्परतेने आणि धाडसाने कारवाई करत अवघ्या अर्धा तासात परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आणली. पोलिसांच्या या कार्याचा मी मनापासून कौतुक करतो. त्यांनी असे नमूद केले की पोलीस दलाच्या वेळीच हस्तक्षेपामुळे मोठी हानी टळली असून सध्या नाशिक शहरात शांतता व नियंत्रणाची स्थिती आहे. प्रशासनाकडून या घटनेची चौकशी सुरू करण्यात आली असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल, असे संकेत त्यांनी दिले. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून स्थानिक प्रशासन, पोलीस आणि रुग्णालयात प्रशासन सर्व पातळीवर दक्षतेने काम करत आहेत.
नाशिक शहरामध्ये काल रात्री हिंसक जमाव पांगवताना नाशिक शहर पोलीस दलाच्या अधिकारी व अंमलदारांनी अतिशय स्विफ्ट आणि अतिशय स्ट्रॉंग ॲक्शन घेतली. त्यामुळे अर्ध्या तासाच्या आतच सर्व परिस्थिती नियंत्रणात आली आणि आज आपण बघतायत की शहर सुरळीतपणे चालू आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यातले काही अधिकारी व अंमलदार हे यांना दगडं लागली, ते इंज्युअर्ड झाले. त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला आपण ॲडमिट केलेलं आहे. त्यांना आपण आता बघितलेलं आहे. सगळ्यांची प्रकृती चांगली आहे आणि ते रिकवर होत आहेत. एकूण 21 अधिकारी व अंमलदार जखमी झालेले आहेत आणि त्यातले काही सिव्हिल हॉस्पिटल नाशिक शहर या ठिकाणी ॲडमिट आहेत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.